नमस्कार, गुरुच्या गप्पा कार्यक्रमामध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. मी आता आहे सदर बाजार तारळकर चौक या परिसरामध्ये. प्रामुख्याने इथे येण्यामागचं कारण असं की माझ्यासमवेत हरित साताराचे माननीय कन्हैया राजपुरोहित या पेठेतील सजग नागरिक आहेत. प्रामुख्यानं आता उन्हाची तीव्रता आपल्याला सातारा शहरामध्ये सर्वत्र जाणवू लागली आहे. अमृत योजनेतून सातारा नगरपालिकेच्या वृक्ष विभागाच्या वतीनं वृक्षांची लागवड ही करण्यात आली. मात्र आता ही सर्व लावण्यात आलेली इतकी चांगली झाडं आज पाण्याविना त्यांचे हाल होत असल्याचं चित्र आहे. Guruchya batmya या कार्यक्रमाच्या माध्यमातून सातारा आवाजचा जो आपलं व्यासपीठ आहे यामध्ये साताऱ्यातील विविध समस्या आपण मांडत असतो. या अनुषंगाने या येथील नागरिकांची ही व्यथा आज गुरुच्या बातम्यांतर्फे आपण मांडत आहोत. तुमचं स्वागत आहे आमच्या कार्यक्रमात.
नमस्कार.
काय सांगाल, काय नेमकं इथं तुम्हाला जाणवत आहे?
सातारा नगरपालिकेने तुटलेल्या झाडांना रिप्लेस करण्यासाठी हद्दवाढीमध्ये आणि रस्त्याच्या रुंदीकरणामध्ये जी जी जागा मोकळी झाली तिथं झाडं लावण्याचं काम केलं. प्रामुख्याने सर्किट हाऊसच्या कोपऱ्यापासून जरंडेश्वर नाक्यापर्यंत, त्याचबरोबर शाहूपुरीमध्ये त्यांनी बरीचशी झाडं लावलेली आहेत. आमच्या बघण्यात असं आलं की झाडं जेवढ्या उत्साहाने लावली तेवढ्या उत्साहाने आता त्यांना पाणी घालण्याचं काम होत नाही आहे, ती सांभाळली जात नाहीत आणि आता ती झाडं वाळायला लागलेली आहेत.
साधारणतः किती वर्षापूर्वी ही झाडं लावण्यात आलेली होती?
हे ह्या पावसाळ्यामध्ये लावण्यात आलेली आहेत, हे जून जुलैमध्ये लावली होती ही.
किती झाडं लावलेली असतील अंदाजे?
किमान 1000पेक्षा जास्त झाडं लावलेली आहेत.
एकूण सातारा शहरामध्ये की या एरियामध्ये?
नाही नाही, सातारा नगरपालिकेच्या हद्दीत.
म्हणजे संपूर्ण सातारा नगरपालिकेची जेवढी हद्द तिथं लावण्यात आले.
होय.
नेमकी काय यंत्रणा असणं इथं अपेक्षित आहे? खरं तर नगरपालिकेचं हे दायित्व आहे, त्यांचा स्वतंत्र विभाग आहे. नेमकं त्यांच्या विभागाचं काम काय सुरू आहे ह्या बाबत?
नाही, त्यांनी झाडं लावावीत अशी आम्ही त्यांना विनंती केली, तेव्हा त्यांनी ती विनंती मान्य करून झाडं मागवून झाडं लावण्याचंही काम फार जोमाने केलं आणि फारच सुंदररित्या आणि चांगली झाडं लावली आणि झाडे मोठी लावली. मात्र आता जेव्हा त्यांना पाण्याची गरज आहे त्यावेळेला त्यांची उदासीनता दिसून येते आणि पाणी घातलं जात नाही. आता हा तारळकर चौक आहे, तर हे तारळकर साहेब आपला व्यवसाय सांभाळून इथं लावलेल्या सर्व झाडांना पाणी घालतायत, मात्र नगरपालिका याच्याकडे दुर्लक्ष करते.
साधारणतः कोणत्या कोणत्या प्रजातीची झाडं लावली आहेत?
नाही, त्यांनी जेवढी देशी वृक्ष आहेत, वड, पिंपळ, चिंच, बहावा, नाही इथं आपल्या मागे आपल्याला बहावा दिसेल, त्याच्यानंतर अर्जुन, हे सगळे देशी वृक्ष लावले, ती त्यांनी फारच चांगले लावले.
आंबा पण दिसतोय.
मात्र आता पाणी घालायची गरज आहे, कारण भरपूर त्यासाठी नगरपालिकेनेच खर्च केलेला आहे. खड्डे काढण्याचा खर्च आहे, झाडं लावण्याचा खर्च आहे आणि झाडं आणण्याचा खर्च आहे. आता जर त्यांना पाणी घातलं नाही तर हा सर्व खर्च वाया जाणार आहे.
मला सांगा की शहराची फुफ्फुसं म्हणून आपण खरं तर ह्या वृक्षांकडे पाहत असतो, तर आज ही वृक्ष होरपळत आहेत, तर एक पर्यावरणप्रेमी म्हणून आणि तुमचा हरित साताराच्या माध्यमातून तुम्ही नेमकं काय आव्हान करता प्रशासनाला?
आमचं पर्टिक्युलरली प्रशासनाला आव्हान आहे की आमच्यासारखे काही लोक त्यांना जेवढं शक्य आहे तेवढ्या झाडांची जोपासना करतायत, पाणी घालतायत. तारळकर आहेत, तसेच अनेक वेगवेगळ्या ठिकाणी लोक आहेत की जे घरासमोरचे, घराशेजारच्या झाडांना पाणी घालतायत. पण काही ठिकाणी असं आहे की तिथं घरही नाही, तिथं कुठलं कार्यालयही नाही. अशा जागी जिथं जिथं वृक्ष लावलेत तिथं नगरपालिकेने त्यांच्याकडे पाण्याचे टँकर आहेत व त्या झाडांना पाणी घालण्याचं व त्यांना संरक्षण करण्याचं नियोजन करावं.
सातारा शहरामध्ये जसं आज या सदर बाजारमधील तारळकर चौकातली मंडळी काम करतायत, ती निस्वार्थ वृत्तीनं काम करतायत, तर तुम्हाला काय वाटतं की सातारा शहरामध्ये साधारणतः 40 प्रभाग आहेत, त्या अनुषंगानं इतके नगरसेवक मंडळी सुद्धा आहेत, तर त्या लोकांनी यामध्ये सहभाग घ्यावा असं तुम्हाला वाटतंय का? किंवा आपल्या किमान भागापुरतं तरी आपण केलं तर निश्चितच सातारा, जसं आपण स्वच्छ सातारा सुंदर सातारा म्हणतो, तसा हरित सातारा होईल असं तुम्हाला वाटतंय?
नाही, नगरसेवकांमध्ये जागरूकता आहे. अविनाश कदम शाहूपुरी भागामध्ये काम करतायत. त्यांनी भैरोबा डोंगर जो आहे तिथे 17,000पेक्षा जास्त झाडं लावलेली आहेत. माचीपेठेमध्ये नगरसेवक अमोल मोहिते त्यांनी भरपूर झाडं लावलेत. जगदाळ, <clears throat> त्याच्यानंतर धनीची बाग त्या एरियामध्ये झाडं लावलेली आहेत. म्हणजे नगरसेवकांमध्ये जागरूकता आहे, पण आता प्रशासनाच्या हातात आहे, कुठले नगरसेवक कार्यरत नाही आहेत, त्यामुळे प्रशासनाची सत्ता जबाबदारी येऊन पडते.
सातारा नगरपालिकेचं एक बजेट ठरतं, प्रत्येक गोष्टीसाठी बजेटिंग असतंय, त्याच्यामध्ये संबंधित यंत्रणेला ठेका दिला जातो, ह्या कामाच्या अनुषंगाने त्यांचं ते दायित्व असतंय, कारण की सर्वच कारभार पालिकेतील कर्मचाऱ्यांना अभावी शक्य होत नाही. मग या संदर्भातलं जे सुपरविजनची जबाबदारी आहे, असं नेमकं दायित्व असलेल्या वृक्ष विभागाचं कामकाज निश्चितच दळभद्री चाललंय असं वाटतं.
दळभद्री म्हणण्यापेक्षा नागरिकांमधून ज्या गोष्टीसाठी आवाज उठवला जातो त्याच्याकडे लक्ष दिलं जातं. नागरिकांनी आम्हाला झाडं हवी आहेत, आम्हाला झाडं जगवली पाहिजेत असं नगरपालिका प्रशासनापर्यंत आवाज उठवला पाहिजे. नगरपालिका जागरूक आहे, नगरपालिकेला आपण सांगितल्यावर त्यांनी झाडं लावली, त्यांनी झाडंही दिली, म्हणजे तो खर्च त्यांनी केला. मात्र आता ती झाडं जर जगत नसतील, त्यांना पाणी मिळत नसेल तर नागरिकांनी सुद्धा थोडं पुढे येऊन, जसं तारळकर आज पुढे येऊन त्यांनी हा चौक हिरवागार केलेला आहे, इथं सगळी झाडं त्यांनी वैयक्तिक लक्ष घालून जगवली आहेत, तसं नागरिक आणि प्रशासन हे दोघांचंही हे काम आहे.
मागच्याच महिन्यामध्ये आपण कार्यक्रम केला होता की ज्यामध्ये तुम्ही पोवई नाका परिसरामध्ये अशीच वाळलेली मृत अवस्थेकडे चाललेल्या झाडांना तुम्ही पाणी स्वखर्चानं घातलं होतं. एका तुमच्या मित्राचा वाढदिवस होता, त्यांनी स्वयं स्फूर्तीनं या उपक्रमामध्ये सहभाग घेतला होता आणि त्यावेळेस देखील आपण हा मुद्दा उपस्थित केला होता. मात्र प्रशासनाकडून कोणतीही हालचाल त्यावेळेस देखील झाली नव्हती.
नाही, आनंदाची गोष्ट म्हणजे ती बातमी आपण केल्यानंतर प्रशासनाच्या लक्षात आलं की अरे त्या विभागाकडे, त्या भागाकडे आपल्याकडून दुर्लक्ष होतंय आणि त्यांनी लगेच ठोस कारवाई करून आता तिथं टँकरने पाणी घातलं जातंय. तर हा भाग त्यांच्याकडून आता वंचित आहे, परत शाहूपुरीमध्ये आहे, तर त्यासाठी आज आपल्याला त्यांच्याकडे लक्ष वेधायचं आहे.
एकूण असे मला तुम्ही सांगाल काय नेमकी किती ठिकाणची अवस्था अशी?
आता आमच्या बघण्यात आहे ते आपल्या नगरपालिकेचं जे सर्किट हाऊस आहे, सर्किट हाऊसपासून जरंडेश्वर नाका,
म्हणजे सातारा जिल्ह्याचं मिनी मंत्रालय असलेलं जिल्हा परिषद आणि तिथपासून असं सर्किट हाऊसला राऊंड मारून या सदर बाजारपर्यंत.
हा इथून जरंडेश्वर नाक्यापर्यंत हीच अवस्था आहे की झाडं तर लावलीत पण त्यांना आत्ता पाणी कोणीच घालत नाही.
खरं तर या मिनी मंत्रालयाचा मी आवर्जून उल्लेख करेन की जिथं एवढे मोठे अधिकारी, प्रशासकीय अधिकारी नित्य ये जा करतात, नित्य रहदारीचा तो रस्ता आहे, कलेक्टर कार्यालयाकडे वारंवार जिल्ह्यातनं लोक येत असतात. काय त्यांच्या मनामध्ये सल येत असेल की इतक्या चांगल्या पद्धतीने झाडं तर लावलीत पण ते आता मृतावस्थेकडे चालले?
त्यांना हा प्रश्न दिसून येतोय का नाही हेच आम्हाला माहीत नाही. कारण जर प्रशासन असो नाही तर पुढारी असो, जर त्यांना हा प्रॉब्लेम जाणवला तर त्यासाठी ते निश्चित प्रयत्न करतील आणि आम्हाला असं वाटतं की त्यांना तो जाणवला नाही आहे आणि आपल्या माध्यमातून आम्हाला तो त्यांच्यापर्यंत पोहोचवायचा.
तर सातारा जिल्ह्यामध्ये ऐतिहासिक स्वरूपामध्ये 4 कॅबिनेट मंत्रिपदाची वर्णी लागलेली आहे. उपमुख्यमंत्री सुद्धा आपले साताऱ्याचे आहेत की एकूण 5 मंत्री आहेत. सुदैवानं साताऱ्याचे पालकमंत्री म्हणून वर्णी लागलेले नामदार शंभूराज देसाई यांच्याकडे पर्यटन खातं आहे. आज पर्यटन समृद्ध व्हावं, साताराला जागतिक वारसा स्थळ म्हणून कासची मान्यता मिळाली आणि तिथे देखील पर्यावरणाच्या दृष्टीनं खूप महत्त्वाचं एक काम झालं की जे जगात नावाजलं जाणारं काम आहे. सातारा शहरामध्ये इतक्या चांगल्या पद्धतीची वनसंपदा आपल्याला विविध ठिकाणी पाहायला मिळते. नुकतंच काही दिवसांपूर्वी एका बिबट्याचा अपघात देखील झालेला होता की ज्याच्यामध्ये वन्य प्राण्यांच्या अधिवासाचा प्रश्न उपस्थित झाला होता. आज शहरामधून वनांची संख्या जर कमी झाली तर त्याचे काय दूरगामी परिणाम सर्वसामान्य नागरिकांना भोगावे लागू शकतात?
वन्य प्राण्यांसाठी जंगल शिल्लक राहिलं नाही तर ते मनुष्य वस्तीत येतील आणि मनुष्य आणि वन्य प्राण्यांमधला संघर्ष आपल्याला पाहायला मिळेल. मग आपल्याला त्या वन्य प्राण्यांचा त्रास होऊ नये आणि त्यांचंही जीवन नीट चालावं हे जर आपल्याला करायचं असेल तर आपला जेवढा डोंगर भाग आहे तिथे झाडी लावली पाहिजे, त्याचं जंगलामध्ये रूपांतर झालं पाहिजे आणि त्यांना तिथं सुरक्षित रहिवास मिळाला तर ते आपल्याला त्रास देणार नाही.
आपल्याकडे या चौकात खरं तर या लावलेल्या झाडांची जपणूक करणारे तारळकर आहेत, तर त्यांच्याशी संवाद काय नेमकी सांगा.
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. काय नाही, इथं हा परिसर हा एकदम घाण घाण परिसरमध्ये होता. त्या निमित्ताने इथं झोपडपट्टी होती. आता इथं बागेचं काम चालू झालेलं आहे सातारा नगरपालिकेच्या सहयोगाने.
हां,
त्यामुळे आता इथं घाण परिसर असल्यामुळे मग मी स्वतः प्रयत्न करून आणि राजपूत साहेब कन्हैयाला राजपुरे साहेब आम्ही दोघांच्या माध्यमातून आम्ही ही झाडे बिडं लावली, जगवायचा प्रयत्न करतोय. आणि नगरपालिकेला आम्ही सांगितलेलं आहे की बाबा 2 दिवसात कमीत कमी पाणी मारा, तुमचं टँकर जो सिव्हिलच्या रोडला पाणी मारतो तसंच ह्या परिसरात पण तुमचं एक चक्कर होऊन 2 दिवसाला पाणी मारलं तरी भरपूर झालं पाणी. नाहीतर इतर वेळेस मी पाणी मारतोच इथल्या झाडांना, जेवढं मला जमेल तेवढं मी शक्यतो ती झाडं जगवलेली आहेत, पण तरी पण पाणी जरा ऊन जास्त असल्यामुळे पाणी जरा अभाव कमी पडते. तर
मला एक सांगा की नगरपालिकेने एकदा तरी या परिसरामध्ये त्यांच्या दिवसभरातून येणं वगैरे होतं?
नाही नाही नाही, ते 3-4 दिवसात नाही एकदा येतात, तेव्हा मी सांगितल्यानंतर मग येतात. मग माननीय श्री अध्यक्ष निशांत पाटील साहेब त्यांना मी सांगून मग ते एकदा मग 4-5 दिवसात एकदा चक्र मारतात.
खरं तर नगरपालिकेचा या संदर्भातला वृक्ष विभाग आहे, तर त्या कुठल्या अधिकाऱ्यांनी कधी पाहणी केली असं तुम्हाला पाहायला मिळालं?
नाही नाही, आज पण नाही काय कोणी पाहणी केली. पण आम्ही आपल्या माध्यमातून त्यांना पाहणी करायला सांगा की जेणेकरून आणखीन भरपूर त्या ठिकाणी काय झाडं लावायची असेल ना तर झाडे लावली पाहिजेत. निसर्ग स्वच्छ ठेवला पाहिजे. सुंदर सातारा, स्वच्छ सातारा हे नुसतंच पोकरा, पण ह्या माध्यमातून आपण आणखीन स्वच्छ सातारा ठेवला पाहिजे आणि लोकांनी पण जागृत राहून लोकांनी पण ह्याला प्रतिसाद दिला पाहिजे.
तर नाही दादा, मला सांगा की कोविडचा महत्त्वपूर्ण काळ आपण सर्वांनीच अनुभवला होता. या काळामध्ये खरं तर श्वासाचं आपल्याला सर्वांना महत्त्व अधोरेखित झालेलं आहे. मोफत मिळणारा श्वास हा ह्या वृक्षांमुळे मिळतो. आज या वृक्षांनी जर समजा आपण काल्पनिकदृष्ट्या असं विचार करूया, त्यांनी एक निषेध नोंदवला की माणसांनो तुम्ही माझी काळजी घेत नाहीये, मला मरणाच्या दारात तुम्ही फेकून देत आहात, मी तुम्हाला ऑक्सिजनच देत नाही, असे एक काल्पनिक चित्र तयार झालं तर काय होऊ शकतं?
आपल्याला माहिती आहे, आपण एक महिना जेवलो नाही तरी जिवंत राहू शकतो, 15 दिवस पाणी नाही पिलं तरी जिवंत राहू शकतो, पण ऑक्सिजन नाही मिळाला तर एक मिनिटापेक्षा जास्त आपण जगू शकत नाही. त्यामुळे आजच्या तारखेला ऑक्सिजन हेच सर्वात महत्त्वाचं आहे आणि ते झाडं देण्याचं काम करतायत, सावली देण्याचं काम करतायत. त्यामुळे आपल्या सर्वांचं कर्तव्य म्हणजे फक्त हा वृक्ष विभाग नगरपालिकेचंच काम नाही आहे, तर ज्या ज्या नागरिकाच्या दारामध्ये, ज्या ज्या नागरिकाच्या घराच्या आसपास, व्यावसायिक ठिकाणाच्या आसपास झाडं लावलेली आहेत तर त्यांनी त्याचे संगोपन करून नगरपालिकेला सहकार्य करावं.
तर हे सर्व आज सातारा शहरामध्ये आपण वाढतं नागरीकरण पाहत आहोत. सातारा शहरातील विविध चौकांमध्ये प्रामुख्यानं मोठ्या प्रकारे टपऱ्यांची इंडस्ट्री चालू झालेली आहे. सातारा बेरोजगारीकडं आहे अशा अर्थानं एक विजन सातारा अशा पद्धतीनं लोकप्रतिनिधींचं काम चालू झालेलं आहे. त्या दृष्टीने त्यांच्या उपाययोजना सुरू आहेत. मात्र कुठंतरी सातारा शहरामध्ये एक बकाल स्वरूप आपल्याला जागोजागी पाहायला मिळत आहे. हे बकाल स्वरूप व्हायचं नसेल तर यामध्ये झाडं लावणं हा सगळ्यात महत्त्वाचा पर्याय असं आहे तुम्हाला वाटतं?
नाही, झाडं लावणं गरजेचं आहे, पण जिथं झाडं लावायला जागा आहे, जिथं सुरक्षित राहतील, जिथं गटर किंवा अन्य कुठल्या गोष्टीला बाधा येणार नाही अशा जागी लावावी.
सातारा शहरामधल्या विविध भागांमध्ये खरं तर हरित साताराचे पदाधिकारी आहेत, त्याचबरोबर काही सजग नागरिक देखील आहेत की जे प्रत्यक्ष आपल्या परिसरामध्ये असलेल्या वनसंपदेला त्या अबाधित राखण्याचं काम करत आहेत, त्यांना जिवंत ठेवण्याचं काम करत आहेत. हा सगळा खटाटोप करत आहेत. हा कशासाठी? तर आपल्या सातारकरांसाठी, भविष्याच्या पिढ्यांसाठी. आज वृक्ष हे पिढ्यानपिढ्या आपल्याला फळं, फुलं, सावली आणि सर्वात महत्त्वाचं श्वास देण्याचं काम करतात. हा श्वास जर आपल्याला अबाधित राखायचा असेल तर या होरपळणाऱ्या झाडांना विशेषतः नगरपालिकेनं लावलेल्या झाडांसंदर्भात मी अधोरेखित करेन की यांना जपणं, त्यांना वेळोवेळी त्यांचं देखभाल दुरुस्ती जशा पद्धतीनं बांधकाम विभागामध्ये एक प्रकार असतो तसंच झाडांमध्ये देखील त्यांची निगा राखण्याची दायित्व असतं. मला एक शेवटचा प्रश्न तुम्हाला आहे की नगरपालिकेच्या संबंधित वृक्ष विभागाकडं किंवा जे कोण त्यांनी ठेकेदारी पद्धतीने जे काही कामकाज केलेलं असेल तर नेमक्या पद्धतीनं याचं संगोपन करणं किंवा हे मॅन्डेटरी आहे, कारण की ज्यावेळेस तुम्ही एखाद्याला कंत्राट देता, ठेका देता, त्यावेळेस याची नियमावली ही देणं, त्यांच्याकडे असलेली साधन संपत्ती तपासणं हे खरं तर मुख्याधिकाऱ्यांचं काम असतं. सातारा जिल्ह्याचे चांगलं काम करणारे प्रशासक मुख्याधिकारी म्हणून अभिजित बापटांकडे पाहिलं जातं. तर तुमच्या या इथल्या एका समस्येच्या अनुषंगानेच नव्हे तर सातारा शहरातील विविध भागांमध्ये जी अवस्था होत आहे किंवा होऊ नये हा जो आपला प्रयत्न आहे, तर तुम्ही त्यांना काय नेमकं सूचित कराल?
अमृत योजनेमध्ये बापट साहेब असतानाच अमृत योजना मंजूर झाली होती, सुरूही झाली होती आणि सक्सेसफुली रनही झाली, कारण त्यासाठी ठेकेदार होता.
सुरू झाली होती
नगरपालिकेकडे एवढे कर्मचारी आणि यंत्रणा नाही आहे, ती अपुरी आहे. तर हे आत्ता जी झाडं लावलीत याच्यासाठीही त्यांना जर त्या अमृत योजनेप्रमाणेच ठेकेदार अपॉइंट करून त्याला ह्या झाडांचं संगोपन व पाणी घालण्याची जबाबदारी दिली, संरक्षण करण्याची जबाबदारी दिली तर जास्त यशस्वी होईल असं मला वाटतं.
मध्ये विविध ठिकाणी आता हरित ग्रुपच्या वतीनं ट्री गार्ड दिल्याची माहिती मला आता कन्हैया दादांनी दिली. मात्र दादा, काही ठिकाणी हे ट्री गार्ड म्हणजे जे मोठी झालेली आहेत तर काही अशी झाडं पण आहेत की जी मरणासन्न अवस्थेत आली, ती काढलेली गेली सुद्धा नाही.
हां, आम्ही फार पूर्वी ती ट्रिगार्ड लावले होते, काही नगरपालिकेने लावले होते. आता ते ट्रिगार्ड झाडाला पूर्ण विळखा घातलेला आहे, ते कट करायची वेळ आलेली आहे. आम्ही आमच्या यंत्रणेच्या माध्यमातून प्रयत्न तर करतोच आहे, पण नगरपालिकेकडे जास्त यंत्रणा असते, त्यांनी थोडं ह्याच्यात लक्ष घातलं तर ते लवकर आणि फार प्रभावीप्रमाणे काम होईल.
खरं तर आपण या ठिकाणी येऊन सातारा आवाजचं जे व्यासपीठ आहे आणि गुरुच्या बातम्यांमधला गुरुच्या गप्पा हा जो सेगमेंट आहे याचं कारणच आहे की साताऱ्यातील विविध समस्यांकडे आपण लक्ष वेधतो. माझी गुरुच्या बातम्या आणि गुरुच्या गप्पा टीमतर्फे संबंधित प्रशासनाला विनंती आहे की आपण सातारा नगरपालिकेचा जो काही कारभाराचा गाडा हाकत आहात तो अत्यंत चांगल्या दर्जाचा आहे, चांगल्या पद्धतीचा आहे. आपल्यावरती अंगुली निर्देश करत असताना मला एवढंच सांगायचं की ज्या पद्धतीचं, ज्या संबंधित व्यक्तीचं हे दायित्व आहे, किमान त्याला तुम्ही विचारलं पाहिजे की बाबा रे, तू सातारकरांसाठी काम करायला तुला मी नियुक्त केलेलं आहे, तर तुझंही ते तितकंच दायित्व आहे. तरी सगळा प्रयत्न असला तरी ज्या वृक्ष विभागाचं दायित्व आहे त्या वृक्ष विभागाच्या संबंधित अधिकाऱ्याला पहिल्यांदा नेमणूक करून त्याच्या माध्यमातून सातारा शहरातील विविध ठिकाणची तपासणी केली पाहिजे, त्याचं ऑडिट केलं पाहिजे आणि त्याचा तपशील हा मुख्याधिकाऱ्यांसमोर मांडला पाहिजे. या संदर्भात जर येत्या काळात कोणतीही भूमिका झाली नाही तर वेळ प्रसंगी आंदोलनाचा पवित्रा हा पर्यावरण प्रेमी असतील, सामाजिक संस्था असतील आणि नागरिकांवतीनं उभा राहावा लागेल, असा देखील मला इशारा या निमित्ताने द्यावासा वाटतो. या सर्व मंडळींनी आपल्याला वेळ दिला त्याबद्दल मी त्यांचं मनापासून धन्यवाद.